नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सौर पॅनल क्लिनिंगसाठी. म्हणजे आता सकाळचे वाजलेले 7, 8, 8:30चा टाईम झालेला आहे आणि आपल्याला नाही का हा पॅनल नाही का साफ करायचा आहे. तर मग पाणी जर मारायचं असेल पॅनलवरती सकाळी सकाळी किंवा संध्याकाळी, जास्त उन्हाच्या टायमाला नाही मारलं पाहिजे आणि शक्यतो पंप बंद असावा. तर मग चला आपण आता या प्लेट साफ करून घेणार आहोत आणि त्याच्यावर किती धूळ बसलेली आहे. जास्त धूळ बसल्यामुळे पॉवर कमी तयार होतो, त्याच्यामुळे ते वेळोवेळी धुणं आणि किंवा पुसून काढणं तुम्हाला जे योग्य वाटेल ते केलं पाहिजे. एवढी धूळ बसलेली आहे याच्यावर आता.
अरे वारं कुठलं आहे? चालू करा ना, थांबणार.
कपड्याने पुसलं तरी अशा प्लेट दिसते असं होतंय. पाणी मारलं तरी होऊन जाईल, काय अडचण नाही. हे बघा, पूर्ण प्लेट झाकलेलं आहे धुळीनं. तुमचा जर सौर कृषी पंप पाणी कमी देत असेल तर तुम्ही सर्वात प्रथम पॅनल ह्या ज्या प्लेट आहे ह्या प्लेट पुसून घेतल्या पाहिजे. आता आपला वरती हात पोचणार नाही तर काठीच्या साहाय्यानं कपडा लावून आपण ते पुसून घेणार आहोत. आणि आपलं आता इथं दोन एकाच कंपनीचे बसलेले आहे सोलर एका गावामध्ये, तर त्यांचा पॉवर थोडासा जास्त होतो आहे आणि माझा ह्या पॅनलचा 2-3 पॉईंटनं कमी होतो आहे, म्हणून आता हे पुसून घेतो आहे. हे बघा, एवढा फरक पडतो आहे पुसल्यानंतर. त्यामुळे तुमचा जर पंप पाणी कमी देत असेल आणि तुम्ही जर असं साफ करत नसेल तर ते करणं महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं. याच्या अगोदर पण आपलं मोटरचं पाणी कमी झालं होतं, तर आपण त्यासाठी हा शेजारचा ऊस तोडून घेतला होता. याची सावली नाही का, त्या ऊसाची सावली येत होती म्हणून पाणी कमी झालं होतं. हे बघा, पॉवर तयार करणारे हे जे सेल आहे हे पूर्ण व्यवस्थित दिसतं. याच्यावर ऊन पडून चांगला पॉवर तयार होण्यास मदत होते.
हे बघा, एवढ्या प्लेट झाकल्या होत्या. म्हणजे तुम्हाला सुद्धा समजलं असेल क्लिनिंगचा किती फरक पडतो. मी पण बसवल्यापासून आत्तापर्यंत या धुतलेल्या किंवा पुसलेल्या नव्हत्या. या व्हिडिओचा उद्देश एवढाच होता का तुम्ही पॅनल बोर्ड साफ केली पाहिजे, या प्लेटा साफ केल्या पाहिजे. धन्यवाद.